मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे माणसे सांभाळणारे नेते म्हणून ओळखले जातात. 2022 साली उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व झुगारून एकनाथ शिंदे बाहेर पडले. 2024 साली झालेली लोकसभेची निवडणूक ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाची पहिली कसोटी होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे माणसे सांभाळणारे नेते म्हणून ओळखले जातात. आपल्या सहकाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे आणि त्यांना नेहमीच मदत करणारे अशी त्यांची ख्याती आहे. त्यांच्या दारातून कोणीही विन्मुख परतत नाही असाही त्यांचा लौकिक आहे. अगदी विरोधक सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या गुणांचं अगदी जाहीरपणे कौतुक करत असतात. त्यामुळे राजकीय फायदे तोटे यांचा विचार न करता असंख्य लोकांचा गोतावळा एकनाथ शिंदे यांनी गोळा केला आहे. रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत मुख्यमंत्र्यांच्या भोवती असलेली गर्दी सर्वांनाच आश्चर्यचकित करते. असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला नाही आणि भविष्यातही लाभणार नाही असा दावा अनेक राजकीय पंडितांकडून केला जातो. एकनाथ शिंदे कधी झोपतात हा त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील पडलेला प्रश्न आहे. 2022 साली उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व झुगारून एकनाथ शिंदे बाहेर पडले. वास्तविक तेव्हा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते. उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे हे देखील कॅबिनेट मंत्री होते. मात्र त्यांच्या हातावर तुरी देऊन काही आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत आधी सुरतला आणि तिथून गुवाहाटीला निघून गेले. सुरुवातीला किरकोळ वाटणारा हा प्रकार किती गंभीर आहे याची कल्पनाच महाराष्ट्राला आली नाही आणि आपल्या मंत्रिपदावर लात मारून 8 मंत्री आणि आमदारकी पणाला लावून तब्बल 40 आमदार एकनाथ शिंदे यांच्या गोटात दाखल झाले. स्वतःच्या पक्षात एवढ्या मोठ्या संख्येने आमदारांचं समर्थन असणारे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राच्या इतिहासातले पहिले नेते ठरले. याआधी शरद पवार, छगन भुजबळ, गणेश नाईक, भास्कर जाधव, राज ठाकरे अशा अनेकांनी पक्ष सोडले, पण त्यांच्यासोबत एवढ्या मोठ्या संख्येने आमदार आले नाही हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. शिवसेनेची धुरा हाती घेतल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी खंबीर आणि खमका मुख्यमंत्री म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. 2024 साली झालेली लोकसभेची निवडणूक ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाची पहिली कसोटी होती. उत्तम स्ट्राईक रेट राखून एकनाथ शिंदे यांनी आपण सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या तोडीस तोड आहोत हे सिद्ध केलं. शिवसेनेचे नेतृत्व करण्यासाठी ठाकरे आडनाव असण्याची आवश्यकता नाही आणि महाराष्ट्रात स्वतःचा राजकीय करिश्मा दाखवण्यासाठी पवार असण्याची सुद्धा आवश्यकता नाही हे एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राला दाखवून दिले. लोककल्याणाच्या असंख्य योजना राबवून एकनाथ शिंदे यांनी आपण जनतेचा मुख्यमंत्री आहोत ही गोष्ट जनतेच्या मनावर ठामपणे बिंबवली. लोकसभा निवडणुकीत महायुतीचा महाराष्ट्रात पराभव झाला, पण केंद्रात एनडीए सरकारच पुन्हा प्रस्थापित झालं. महाराष्ट्राचा कल महाविकास आघाडीच्या बाजूने झुकल्यामुळे कुंपणावरच्या अनेक नेत्यांनी पक्षबदल करायला सुरुवात केली. समरजित घाटगे, हर्षवर्धन पाटील असे भाजपचे अनेक नेते पवारांच्या गोटामध्ये दाखल झाले. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक नेत्यांनी शरद पवार यांच्याशी पुन्हा घरोबा केला.
अनेक नेते आजही शरद पवार यांच्या संपर्कामध्ये आहेत. भारत राष्ट्र समिती या पक्षाची maharashtra शाखा शरद पवार यांच्या गटात विलीन झाली आहे. लोकसभेच्या पराभवाचा मोठा फटका भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला बसताना आता दिसून येतोय. महायुतीतील अन्य दोन पक्षांची अशी स्थिती असताना एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेला एकही आमदार अन्य कोणत्याही पक्षाच्या नेत्याशी संपर्कात असल्याचं अजूनपर्यंत दिसून आलेलं नाहीये. लोकसभेत ज्या खासदारांची तिकिटे कापण्यात आली त्यांनी विधान परिषदेवर संधी देऊन एकनाथ शिंदे आणि त्यांचे समाधान केले. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून अनेक नेते आजही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करताना दिसून येतात. आमदार बच्चू कडू यांचा प्रहार पक्षाचा एक विद्यमान आमदार देखील एकनाथ शिंदे यांचा झेंडा खांद्यावर घेण्याची शक्यता आहे. शिंदे यांच्या सोबत आलेल्या अनेक नेत्यांना मंत्रिपदाची अपेक्षा असूनही त्या अपेक्षेची पूर्तता झालेली नाही. मात्र एकाही नेत्याने एकनाथ शिंदे यांच्यावर कधीही जाहीर टीका केलेली नाही. लोकसभेत पराभव झाल्यानंतर देखील हेमंत गोडसे, राहुल शेवाळे, यामिनी जाधव, संजय मंडलिक अशा कोणत्याही नेत्याने एकनाथ शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर शंका उपस्थित केलेली नाहीये. सरकारबरोबरच पक्षावर देखील आपली ठाम मांड असल्याचं आणि आपलं नेतृत्व दूरगामी असल्याचं एकनाथ शिंदे यांनी वारंवार सिद्ध केलं आहे.